विठुरायाला हो संसार पेलना, ये ग ये ग रखुमाई, ये भक्ताच्या माहेरी.
साथ तेरा, हर बात तेरी, वो किस्से मुस्कुराने के, बस प्यार तेरा सच्चा, सब रिश्ते हैं दिखावे के. मेरा भाई तू मेरी जान है, मेरा भाई तू मेरी, वो किस्से मुस्कुराने के, बस प्यार तेरा सच्चा, सब रिश्ते हैं दिखावे के. मेरा भाई तू मेरी जान.
फूलों का तारों का सबका कहना है, एक हजारों में मेरी बहना है, सारी उम्र हमें संग रहना है. फूलों का तारों का सबका कहना.
नमस्कार, माझे नाव वैष्णवी चंद्रकांत कदम, निपाणी मराठा मंडळ हायस्कूल निपाणी, इयत्ता 10वीची विद्यार्थिनी. आम्ही आज समाधी मठ येथील वसतिगृहात रक्षाबंधन साजरा करण्यास आलेलो आहोत. येथील लहान चिमुकल्या भावंडांना आईवडिलांची व त्यांच्या बहिणींची कमतरता भासू नये यासाठी आम्ही इथे रक्षाबंधन साजरा करण्यास आलेलो आहे. आज रक्षाबंधन यासाठी आम्ही इथे रक्षाबंधन साजरा करण्यास आलेलो आहे. धन्यवाद.
Afternoon, everybody. Here, Nipani Maratha Mandal's two education institutions, Marathi Vidyaniketan and Nipani Maratha Mandal High School, Nipani, have visited here to Samadhi Math to celebrate Raksha Bandhan. These students should not feel that our sisters and mothers and parents at home, and we don't have here any parents or sisters. So our Maratha Mandal students, most of the girls have visited and tied Rakhis to them, and they have also enjoyed this Raksha Bandhan nicely, and we have also given them sweets to them. Thank you, sir.
नमस्कार. आज श्री विरूपाक्षलिंग समाधी मठातील वसतिगृहासाठी निपाणीतील प्रसिद्ध हायस्कूल श्री मराठा मंडळ यांच्या वतीने शिक्षक स्टाफ, मुख्याध्यापक, त्यासोबत इयत्ता 10वीचे विद्यार्थी यांनी इथल्या मुलांची जी उणीव आहे, इथं मुलं आहेत ते गरीब आणि एकदम बिकट परिस्थितीतून इथं मुलं शिक्षण घेत असतात, पण त्या मुलांच्या आज रक्षाबंधनची उणीव भरून काढण्यासाठी या विद्यार्थी, शिक्षक, सर्व स्टाफ आल्याबद्दल श्री विरूपाक्षलिंग समाधी मठाच्या वतीने मी त्यांचा आभार व्यक्त करतो आणि असंच त्यांचं प्रेम आणि मार्गदर्शन आम्हाला लाभत राहो. धन्यवाद.
वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे या तुकाराम महाराजांच्या उक्तीप्रमाणे वृक्ष हे आमचे सगळे सोयरे मित्र आहेत. ते आम्हाला प्राणवायू देऊन संपूर्ण सृष्टीचं रक्षण करतात. अशा या वृक्षांच्या प्रती प्रेम, आदर व्यक्त करण्यासाठी, त्यांचं संरक्षण करण्यासाठी हा रक्षाचा धागा त्यांना बांधून आम्ही पण त्यांचं रक्षण करावं अशी आम्ही प्रतिज्ञा करीत आहोत.